Welcome back to my YouTube channel. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये, मराठी क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपला टॉपिक आहे नर्सिंग प्रोसेस व नर्सिंग केअर प्लॅन. ते आपण आज लाईव्ह घेणार आहे, नर्सिंग केअर प्लॅन कसं करायचं तर. आणि सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या नर्सिंगला भ नर्सिंग चॅनलला भरपूर सपोर्ट द्या आणि चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन घंटीसुद्धा प्रेस करा. मी असेच तुमच्यासाठी नवीन नवीन म्हणजे पूर्ण टॉपिकवरती आपले जेवढेही सब्जेक्ट आहेत नर्सिंगचे तेवढ्या सब्जेक्टवरती सर्व सब्जेक्टवरती एक एक टॉपिक रोजचा घेत असते, त्याच्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर सुरू करूया व्हिडिओला. तर नर्सिंग केअर प्लॅन याच्यावरती तुम्हाला प्रॅक्टिकल पण आहे शंभर मार्क्सचं आणि नर्सिंग केअर प्लॅन हा लेखी पण आहे. तर प्रॅक्टिकलमध्येच केअर प्लॅन पूर्ण लिहावा लागतो. तर सर्वप्रथम म्हणजे इंट्रोडक्शन म्हणजे प्रस्तावना. प्रस्तावना परिचारिकेला रुग्णसेवा देताना विविध स्तरावर स्तरावर लागणारे नियोजन व परिचर्येचे शिक्षण घेत असत असतानासुद्धा करणे महत्त्वाचे आहे. आता परिचारिकांना काय तर जे रुग्णसेवा देतात परिचारिका, त्या सेवा देताना त्यांना विविध प्रकारचे हे शिक्षण घेतच राहावं लागते. तर महत्त्वाचे आहे परिचारिकेने स्वतःच्या कामाचे व्यवस्थापन विव विविध टप्प्यामध्ये सूत्रबद्ध केल्यास व्यवस्थापनाचे सर्व कार्य प्रभावीपणे अंमलात घेतात. आता वि परिचारिका काय करते तर आपले जे एवढे काही कार्य आहेत ते विविध टप्प्यांमध्ये ते सूत्रबद्ध कार्यपद्धतीने व्यवस्थापनाचे सर्व कार्य कार्य प्रभावी पद्धतीने अंमलात घेतात. तर नियोजन करणे, प्लॅनिंग करणे, कृती आराखडा तयार करणे, ऑर्गनायझेशन, नियोजनबद्ध कृती करणे, इम्प्लिमेंटेशन व मूल्यमापन इव्हॅल्युएशन करणे याचं सर्व गोष्टी नर्सिंगमध्ये समाविष्ट होतात. आता या सर्व गोष्टी नर्सिंग केअर प्लॅनमध्ये समाविष्ट होतात. नेक्स्ट आहे परिचारिक कार्यपद्धती. तर परिचारिकेची कार्यपद्धती म्हणजेच परिचारिका ही कशा प्र पद्धतीचे कार्य करते, काम करते, त्या परिचारिकेची कार्यपद्धती. दुसरा पॉईंट येतो आपला नर्सिंग केअर प्लॅनमध्ये सर्वप्रथम म्हणजे प्रस्तावना म्हणजे इंट्रोडक्शन. नेक्स्ट आहे परिचारिकेची कार्यपद्धती, त्याच्यामध्ये त्याची सर्वप्रथम व्याख्या म्हणजे डेफिनेशन. नियोजन व कर क्रमवारीने रुग्णांच्या तक्रारी अडचणी जाणून घेऊन नर्सिंग डायग्नोसिस तयार करणे. आता नियोजन पद्धतीने म्हणजे नियोजन क्रमवारीने रुग्णाच्या जे काही तक्रारी आहेत त्या तक्रारी अडचणी जाणून घेऊन नर्सिंग डायग्नोसिस तयार करणे व आवश्यकतेनुसार जर आवश्यकता पडल्यास म्हणजेच प्राधान्य कमी करण्यासाठी नियोजन करणे म्हणजेच प्लॅनिंग करणे, त्याची अंमलबजावणी अंमलबजावणी करणे, इम्प्लिमेशन करणे. परिचारिका कृतीनंतर त्या समस्या किती परिणामकारक म्हणजे इफेक्टिव्ह. आता ज्या समस्या त्या समस्या किती प्रमाणे इफेक्टिव्ह आहेत हे त्याचे मूल्यमापन करणे. मूल्यमापनातील तरतुदीनुसार कृती करणे यालाच परिचारिका कार्यपद्धती असे म्हणतात. आता मूल्यमापना पद्धतीने म्हणजेच त्याच्या तरतुदीनुसार कार्य करणे त्यालाच काय म्हणतात, परिचारिका कार्यपद्धती असे म्हणतात. नेक्स्ट आहे परिचारिकेची कार्यपद्धत ही आपण परिचारिका म्हणून परिचारिका म्हणून परिचर्या क करणार आहेत त्या ठिकाणी व वाचवायचे आहेत असते. रुग्णालयात काम करत असू असू तर रुग्णांची रुग्णांसाठी, समाजात काम करत असू तर समाजांसाठी, समाजातील एखाद्या व्यक्तींसाठी. जर रुग्णामध्ये काम करत असेल तर त्या कामाच्या म्हणजे समाजातील जे काही व्यक्ती आहेत त्या व्यक्तींसाठी, समाजातील आणि समाजासाठी किंवा रुग्णासाठी अशा प्रकारे कार्यरत असणारे जे काही व्यवसाय आहेत ते एखाद्या घटकांसाठी उपलब्ध करून देतात. परिचय नेक्स्ट आहे परिचारिक कार्यपद्धतीचे वैशिष्ट्ये. आता परिचारिकेच्या कार्यपद्धतीचे वैशिष्ट्ये सर्वप्रथम आपण बघितलं नर्सिंग केअर प्लॅन, त्याची प्रस्तावना म्हणजेच इंट्रोडक्शन. नेक्स्ट त्याची परिचारिकेची कार्यपद्धती. आणि आता तिसरा पॉईंट आहे आपला ते म्हणजे त्याचे वैशिष्ट्ये, परिचारिकेचे वैशिष्ट्ये. पहिलं वैशिष्ट्य त्याचं रुग्ण हा केंद्रबिंदू मानून के केलेली कृती. पहिलं वैशिष्ट्य काय तर रुग्ण. आपला सर्वप्रथम रुग्ण, परिचारिकेचा मुख्य हेतू काय तर रुग्ण. रुग्ण हा एक केंद्रबिंदू, एक केंद्रबिंदू मानून केंद्रबिंदू मानून कृती करणे, त्याच्यावर कृती करणे. दुसरा पॉईंट आहे आपला अत्यंत नियोजनपूर्वक केली जाणारी प्रभावी पद्धत. अत्यंत नियोजन म्हणजे एक पद्धतीशीर प्लॅनिंग करून केलेली नियोजन पद्धत म्हणजे प्रभावी पद्धत. नेक्स्ट आहे समस्यानुरूप समस्यानुरूप समस्या निरा निनार्थ व बदलात अनुसरून. एक समस्यानुरूप म्हणजे समस्या जाणून घेऊन व समस्या निवारण म्हणजे त्या समस्येचे निवारण कसे होईल ते आणि व बदलास त्या समस्यांना बद बदलता कसे येईल अशा प्रकारे अनुसरून. ध्येय व उद्देश. आणि नेक्स्ट आहे त्याचा पॉईंट म्हणजे ध्येय उद्देश. परिचारिकेचे कोणते ध्येय असते व त्याचा उद्देश काय आहे. एक आपलं एक ध्येय आणि उद्देश निश्चित करणे हे सर्वप्रथम कार्यपद्धती आहे. आणि पाचवं म्हणजेच शास्त्रोक्त परिभाषा, आंतरराष्ट्रीय प्रमाणांचा दर्जा व काटकोरपणा. आता शास्त्रोक्त परिभाषा म्हणजे परिचारिकेची एक नेमकी भाषा असावी, मराठी किंवा कुठल्याही प्रकारची एक भाषा, आणि त्यांचा आंतरराष्ट्रीय प्रमाणाचा एक दर्जा असावा व त्या भाषांना आंतरराष्ट्रीय प्रमाणांचा एक दर्जा असावा व तिच्यामध्ये काय आहे काटकसरेपणा असावा. नेक्स्ट म्हणजे अशा कार्यपद्धतीमध्ये अंमलबजावणी जातो. अशा पद्धतीमध्ये काय होते तर एक कार्यपद्धतीमध्ये ते जातो. नेक्स्ट आहे त्याचे कार्य. नर्सिंग केअर प्लॅन प्लॅनचे झाले कार्यपद्धती, परिचारिकेची कार्यपद्धती. नेक्स्ट आहे वैशिष्ट्ये. वैशिष्ट्ये झाल्यानंतर कार्य. आता पहिलं कार्य म्हणजे रुग्णांच्या लक्षणावरून व पूर्व पूर्व इति इतिहासावरून रुग्णांच्या समस्येचे निश्चित होते. आता रुग्ण हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर काय करतो सर्वप्रथम आपण रुग्णांचे लक्षणं. आता रुग्णांच्या लक्षणावरून पूर्व इतिहासानुसार त्याच्या रुग्णांच्या समस्येचे निश्चित होते. आता पूर्व समस्या पेशंटचा सर्व इतिहास म्हणजे आधीच त्यांना काय झालेलं आहे, कशा प्रकारची चोट लागलेली आहे, सर्व या गोष्टीचं सर्व लक्षात घेऊन त्यांच्यावर ट्रीटमेंट देता येते रुग्णांना. नेक्स्ट आहे ध्येय उद्दिष्ट ठरवले असतात, कारण समस्यावर उपाय हेतू ध्येय. आता ध्येय व उद्दिष्ट ठरवले असतील तर त्या ठरवल्यावर कारण आणि समस्यावर उपाय हे ध्येय. एक उद्दिष्ट आपलं ठरवलेलं आहे, त्या उद्दिष्टावर ठरवलेल्यावर त्याचं कारण काय आहे आणि त्या कारणावर समस्या व त्याच्यावर आपण उपाय कोणत्या प्रकारचा करावा हे एक ध्येय असते. परिचारिक कृतीचे नियोजन क्रमवारीने केल्यामुळे रुग्णांच्या समस्यांना प्राधान्य दिले जाते. आता परिचारिक कृतीचे नियोजन क्रमवारीने केल्यामुळे काय होते तर रुग्णांच्या समस्यांना प्राधान्य दिले जाते. नेक्स्ट आहे समस्यांना तोंड म्हणून उपाय केले जातात. आता समस्या येतच राहतील त्यांना त्या समस्यांना तोंड देऊन म्हणजे उपाय केले जातात. नेक्स्ट आहे परिणामकारक अंमलबजावणी होते. आता परिणामकारक अंमलबजावणी होते.
कारण समस्या निश्चितमुळे निश्चित उपचार शक्य होतात. आता परिणामकारक उपचार अंमलबजावणी होते कारण तर समस्या निश्चितमुळे. आता एक समस्या निश्चित करून त्याच्यावर उपाय उपचार केले जातात. मूल्यमापन केले जाते कारण परिचर्या आणखी प्रभावीपणे हेतूने व रुग्णामध्ये प्रगती होते. मूल्यमापन केले जाते कारण काय होते तर परिचारिका हे आणखी प्रभावीपणे हेतूने काम करत राहते. नेक्स्ट आहे परिचारिका कार्यपद्धतीचे पाच कार्यक्रमाने येतात. आता जी परिचारिका असते ते तिचे पाच कार्य हे मुख्यतः येतात. मूळ म्हणजे निरीक्षण, परीक्षण व तपासणी करून. जर हॉस्पिटलमध्ये पेशंट आला तर सर्वप्रथम काय होते तर त्याचे निरीक्षण, परीक्षण आणि तपासणी करून म्हणजेच मूळ समस्या शोधून काढणे, असेसमेंट. सर्वात सर्वात पहिला मुद्दा म्हणजेच काय तर असेसमेंट, मूळ समस्या शोधून काढणे. नेक्स्ट आहे नियोजन करणे म्हणजेच प्लॅनिंग. नेक्स्ट आहे कृती आराखडा तयार करणे. कृती आराखडा हा तुम्हाला पाच मार्क्ससाठी किंवा पंधरा मार्क्ससाठी सुद्धा येऊ शकतो पेपरमध्ये. हा सेपरेट मुद्दासुद्धा येतो, म्हणजेच I am P आहे कृती आराखडा तयार करणे. हा तुम्हाला नर्सिंग केअर प्लॅनमध्ये सुद्धा येऊ शकतो आणि जे एन एम फर्स्ट इयरला सुद्धा आहे आणि ए एन एम सेकंड इयरला सुद्धा हेल्थ सेंटर मॅनेजमेंटमध्ये आहे, म्हणजे आहे. पंधरा मार्क्सचा हा क्वेश्चन येतो कृती आडा आराखडा तयार करणे, कशाचा आपण कुठल्याही टॉपिकचा. नेक्स्ट आहे अंमलबजावणी करणे म्हणजेच इम्प्लिमेंटेशन. मूल्यमापन करणे, इव्हॅल्युएशन करणे. मूल्यमापन हे कार्य चालू असताना संपल्यानंतर म्हणजे सतत चालणारी क्रिया. आता मूल्यमापन म्हणजेच काय, जी सतत चालणारी क्रिया आहे ते क्रिया आपापल्या जर परिणामकारकपणे कार्य झाले नाही, जर त्या ठिकाणी परिणामप्रमाणे कार्य झाले नाही तर असे आढळले तर त्वरित योग्य तो बदल करावा लागतो. जर त्या ठिकाणी योग्य त्याप्रमाणे कार्य झाले नाही तर त्या ठिकाणी काय केले जाते, त्वरित त्या ठिकाणी योग्य तो बदल त्याच्यामध्ये बदल केला जातो. नेक्स्ट आहे त्याच्यामध्येच समाजातील एखाद्या कार्यक्रमासाठी केलेले नियोजन असेल तर परिणामकारकतेने व अपेक्षित अपेक्षितेप्रमाणे व प्रभावीपणे पूर्ण झाल्यास त्याची कारणे शोधून काढणे आणि त्याच्यामध्ये बदल करून त्याच्यामध्ये योग्य योग्य तो कारणे काढून ती दूर करून, आता जे काही कारणे असतील ती कारणे दूर करून नियोजन पूर्ण पूर्ण नियोजन क म्हणजेच सुधारित कृती आराखडा तयार करावा लागतो आणि सर्व गोष्टींच्या चुका काढून त्या सुधारित एक सुधारणा करून त्याच्यामध्ये तो कृती आराखडा तयार करावा लागतो. म्हणजेच परिचारिका कार्यपद्धतीने व्यवस्थापनातील मॅनेजमेंट पाचही कार्य अतिकुलशतेप्रमाणे पार पाडल्यास रुग्णांच्या सर्व गरजा यशस्वी रीतीने पूर्ण होतील. जर ह्या सर्व गोष्टी जर पूर्णपणे पाचरित्या पार पाडल्या जातील तर रुग्णांना काय होते तर यशस्वी पूर्ण यशस्वी रीतीने पूर्ण होतील.
नेक्स्ट पहिला मुद्दा आपला काय होता याच्यामध्ये? असेसमेंट म्हणजेच मूळ समस्या शोधून काढणे. याच्यामधला पहिला मुद्दा काय होते तर मूळ समस्या शोधून काढणे. तर आता याच्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे असेसमेंट. नर्सिंग केअर प्लॅनमधला दुसरा पॉईंट म्हणजेच पहिला म्हणजेच असेसमेंट. आपल्या पहिल्या पेजवरती आपलं नाव येते आणि आपला कुठल्या टॉपिकवरती म्हणजे प्रॅक्टिकल किंवा टॉपिक आहे त्या समस्या तो एक मूळ टॉपिक घेऊन आपण त्याचं समोरच्या पेजवर लाव नाव लिहून नेक्स्ट म्हणजे दुसरं म्हणजे असेसमेंट, नेक्स्ट होतं प्लॅनिंग आणि ऑर्गनायझेशन, इम्प्लिमेंटेशन, इव्हॅल्युएशन. अशा प्रकारे तुम्हाला नर्सिंग केअर प्लॅनमध्ये वेगवेगळे एक टॉपिक निवडून त्याच्यावरती ते असेसमेंटमध्ये मुद्दे लिहावं लागतात. याच्यावरती आपण तुम्हाला म्हणजे प्रॅक्टिकल कसं आहे ते नर्सिंग केअर प्लॅन हँडरायटिंग नोट्समध्ये सुद्धा प्रोव्हाइड करेल. तर तुम्हाला जर व्हिडिओ खरंच आवडत असेल तर कमेंट करा आणि जर तुम्हाला नर्सिंग केअर प्लॅन हा पूर्ण हँडरायटिंग नोट्समध्ये हवा असेल तर व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा बघा आणि कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो तो. जर काही चुका होत असतील तर प्लीज माफ करा. तर नेक्स्ट म्हणजे समस्या शोधून काढणे, असेसमेंट. नर्सिंग डायग्नोसिसनुसार नियोजन करण्यासाठी प्रथम रुग्णाचे असेसमेंट करावे लागतो. तर सर्वप्रथम काय येतं तर न नर्सिंग डायग्नोसिसनुसार नियोजन करण्यासाठी प्रथम रुग्णाची काय करावे लागते तर असेसमेंट करावी लागतो. म्हणजेच माहिती गोळा करून रुग्णाच्या गरजा आणि त्यांच्या समस्या शोधून काढाव्या लागतात. या सर्व गोष्टीची माहिती करून काय करावं लागतं तर रुग्णांच्या गरजा व त्याच्यावर त्यांच्या समस्यांना शोधून काढाव्या लागतो. असेस असेसमेंटमधला पहिला मुद्दा म्हणजे असेसमेंट आपला हा मुद्दा झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये काय लिहितो तर माहिती व पूर्व इतिहास संकलन करणे. आता बाहेर पेशंटचा काय येतो तर बायोडाटा म्हणजेच माहितीपूर्व इतिहास. नेक्स्ट म्हणजे मिळालेल्या माहितीचे विश्लेषणात्मक परीक्षण करणे. आता जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचली जाते त्या माहितीच्या द्वारे मिळालेल्या विश्लेषण गोष्टीचे विश्लेषण करणे. नेक्स्ट आहे परीक्षण व विश्लेषण केल्यानंतर समस्या काय आहे हे निश्चितपणे लक्षात येते. आता ह्या सर्व पूर्व गोष्टीचा इतिहास जर झाला असेल तर या सर्व गोष्टीचे लक्षात घेऊन समस्यावर परिचारिकेचे रोगनिदान केल्यानंतर नर्सिंग डायग्नोसिस अत्यंत परिणामकारक ठरतात. नेक्स्ट आहे मा माहिती गोळा करणे म्हणजे डाटा कलेक्शन. दुसरा म्हणजे पॉईंट काय येतो? Data collection. मी या पॉईंटमध्ये सांगितले तुम्हाला माहितीपूर्व इतिहास, नंतर येतो डाटा कलेक्शन. डाटा कलेक्शनमध्ये का पेशंटची काय माहिती असते तर रुग्णाची माहिती गोळा करताना चिन्ह व लक्षण लक्षणावरून आपणास त्रास काय होत आहे हे समजेल. आता डाटा कलेक्शन करताना पेशंटला जर कुठल्याही प्रकारचा ता त्रास होत असेल तर या याच्यामध्ये ते त्या पेशंटची काय तो म्हणजे समस्या आहेत ते आपल्याला डाटा कलेक्शनमध्ये कळतात. नेक्स्ट आहे लक्ष लक्षणे रुग्ण अनुभवतो. आता लक्षणे रुग्ण अनुभवतो व काय हे होते सांगतो ते लक्षणे यालाच सब्जेक्टिव्ह डाटा सब्जेक्टिव्ह असे म्हणतात. तर यालाच काय म्हणतात तर सब्जेक्टिव्ह किंवा डाटा सब्जेक्टिव्ह असे म्हणतात. हे लिहिताना रुग्णसेवा सांगतो तसेच त्याचे वर्णन लिहावे लागतात. उदाहरणार्थ ॲसिडिटीमुळे अल्सर झाले असल्यास, आता उदाहरणार्थ ॲसिडिटीमुळे अल्सर झाले असल्यास पोटाच्या घशात जळजळ होते. आता ॲसिडिटीमुळे काय होते तर पोटाच्या घशात जळजळ होते. अशा प्रकारच्या रुग्णाच्या समस्या असतात. नेक्स्ट आहे चिन्हे. आता ते ॲसिडिटीचे ॲसिडिटीचेच काय चिन्ह आहे तर आपणास परि परीक्षणातून जी माहिती मिळते व दिसते त्यास चिन्हे म्हणतात. आता आपल्याला पेशंटची आपण पूर्ण तपासणी केल्यानंतर त्याचे चिन्ह लक्षणे, त्या पेशंटला जर कुठल्याही प्रकारचा तास त्रास होत असेल तर त्या त्रासलाच चिन्ह लक्षण असे म्हणतात. उदाहरणार्थ ताप, श्वसन, रक्तदाब, नाडी गती यासारखे निरीक्षण यालाच ऑब्जेक्टिव्ह डाटा असे म्हणतात. आता उदाहरणार्थ पेशंटला ताप, नाडी, शोषण किंवा बी पी असे प्रकारचे जर काही आजार असेल, हे तर आजार नाही आहेत म्हणजे तात्पुरते याला असे म्हणतात, म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह डाटा त्याला असे म्हणतात. नेक्स्ट आहे माहिती गोळा करण्याची ठिकाणे. आता माहिती गोळा करण्याची जी काही ठिकाणे आहेत ती म्हणजे केस पेपर. आता केस पेपरवर माहिती गोळा होतो. नेक्स्ट आहे रुग्णाकडून आणि रुग्णांच्या नातेवाईकाकडून. आता माहिती गोळा करताना हा सर्वप्रथम ही माहिती कुठे भरली जाते तर केस पेपरवर. आणि ही माहिती कोणाकडून मिळते तर रुग्णाकडून किंवा रुग्णाच्या नातेवाईकाकडून. नेक्स्ट म्हणजे वार्डमधील इतर व्यक्तीकडून, मेंबर ऑफ हेल्थ टीम्स, त्यालाच मेंबर ऑफ असे म्हणतात. आणि रोगनिदान चाचण्या रिपोर्टवरून. आणि नेक्स्ट दुसरा पण म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या चाचण्या करतो रोगनिदान त्यांच्यावरून सुद्धा ही माहिती मिळते. नेक्स्ट आहे याचा माहिती संकलन करण्याच्या पद्धती. आता माहिती संकलन करण्याच्या जे काही पद्धती आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊया. तोपर्यंत इथपर्यंत तुम्हाला नर्सिंग केअर प्लॅनचे प्रस्तावना काय आणि परिचारिकेची कार्यपद्धती काय, नेक्स्ट म्हणजे त्याचे वैशिष्ट्ये आणि कार्य व परिचारकाने कोणत्या कोणत्या क्रमाने काम करावे हे इथपर्यंत आपलं झालेलं आहे. आणि आपला पुढचा टॉपिक राहील म्हणजे डाटा कलेक्शनच्या नंतरचा मेथड ऑफ डाटा कलेक्शन. दुसरा टॉपिक दुसरा मुद्दा म्हणजे तर नर्सिंग केअर प्लॅनमधला मेथड ऑफ डाट डाटा कलेक्शन, तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहे. तोपर्यंत इथपर्यंत व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला याच्यावरती काय हँडरायटिंग नोट्स हवे असतील, G N M first year, A N M first A N M first year किंवा G N M third year, second year, या सर्व गोष्टींचे आपण हँडरायटिंग नोट्स प्रोव्हाइड करते व्हॉट्सअपद्वारे. त्याच्यामुळे चॅनलला लगेच जॉईन होऊन घ्या. आणि जर तुम्हाला एम सी क्यू जर हवे असतील पी डी एफद्वारे तर कमेंट करा, मी तुम्हाला I am P क्वेश्चनसुद्धा प्रोव्हाइड करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.